गाडगीळ, सत्यजित देशमुख, पृथ्वीराज बाबा देशमुख, अमलजी महाडिक, सम्राटजी महाडिक या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, सत्यजित देशमुख या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे. जोरदार घोषणा देऊया, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी मी माननीय माननीय चंद्रकांत दादांना विनंती करतो की त्यांनी परिचय आणि पक्षप्रवेशासाठी सूचना द्याव्यात. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील.
प्रत्येकच प्रवेश प्रत्येकच प्रवेश प्रतिष्ठेचा असतो, अतिशय उंचीचा असतो, त्यात डावं उजवं काही नसतं. तरीसुद्धा सगळ्या प्रवेश करणाऱ्यांनीच मान्य केलं आहे की आज पहिला प्रवेश हा माजी आमदार किंवा माजी आमदार माझी चूक झाली, आत्ता आमदार पुणे पदवीधरचे अरुणजी लाड यांचे चिरंजीव आणि क्रांतीसूर्य डॉक्टर जी डी बापू लाड यांचे नातू शरद भाऊ लाडांचा व्हायचा आहे. मी माननीय रवीजींना विनंती करेन की त्यांना त्यांचा पक्षप्रवेश करावा. शरद भाऊ क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, क्रांती उपसा जलसिंचन योजनेचे चेअरमन आहेत, पलूस कडेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत, पलूस तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन आहेत. आणखीनही त्यांचा मोठा परिचय आहे, पण माननीय प्रदेश अध्यक्षांना एका खूपच महत्त्वाच्या कामासाठी लवकर निघावं लागेल, त्यामुळे खूप मोठा परिचय आहे. म्हणजे एकूणच लाड कुटुंब हे क्रांती सूर्य लाडांपासून, अरुण लाडांपासून शरद लाड असा एक मोठा इतिहास आहे. पण आज त्यांचा प्रवेश करण्यापुरता जो परिचय मी सांगितला. दुसरं एक kolhapur जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातलं शरीर पण दमदार, प्रवीणजी पुढे पुढे शरीर पण दमदार आणि माणूस पण दमदार असे प्रवीणसिंह पाटील हे आज प्रवेश करता आहेत. मुरगुड नगर परिषद म्हणजे प्रवीणसिंह पाटील, त्यामुळे मुरगुड नगर परिषद रवीजी जिंकली असं समजा. त्यामुळे मुरगुड नगर परिषदमध्ये पाच वर्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष, तीस वर्ष नगरसेवक, विश्वासराव पाटील मुरगुड सहकारी बँकेचे वीस वर्ष चेअरमन असा एक मोठा परिचय त्यांचा आहे.
आता सातारा जिल्ह्यातले काही प्रवेश, म्हणजे सांगली झालं, kolhapur झालं, आता सातारा. हा, यांच्याबरोबर जे प्रवेश बाकी व्हायचे त्यांचं वाचतो, पहिलं हे मुख्य वाचतो. सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मनोज घोरपडेंच्या मतदारसंघातले राहुल अशोकराव पाटील, दत्तात्रय तात्या शेलार, नवनाथ बाळकृष्ण पाटील, जालिंदर चव्हाण भाऊ आणि भास्कर नथुराव पाटील यांनी रवीजींच्या हस्ते प्रवेश करावा आणि बाकीच्यांची मी नावं वाचतो, त्यांच्या सगळ्यांचा त्यांच्या त्यांच्या जागेवर प्रवेश होईल. प्रवीणसिंह पाटलांबरोबर जे प्रवेश करणार आहेत ते दिग्विजय प्रवीणसिंह पाटील, सत्यजित अजितसिंह पाटील, जगन्नाथ पुजारी, एम बी मेंढके, ॲडव्होकेट सुधीर सावर्डेकर, श्री सम्राट मसवेकर, श्री संपत कोळी, श्री गजानन साळुके, श्री रामचंद्र चौगुले, श्री विठ्ठल भारमल, श्री संजय मोरबाळे, वसंतराव शिंदे, जरा हे वर कर, वसंतराव शिंदे, श्री संभाजी गायकवाड, श्री भरत घोटणे, श्री बाबासाहेब हसूरकर, श्री अरुण एमगेकर, श्री अशोक गायकवाड, श्री कृष्णात कापसे, श्री विश्वास चौगुले, श्री आनंदराव पाटील, शिवाजीराव पाटील, एकनाथ मांगोरे, विठ्ठल मेटकर, अमोल मंडलिक, माणिक खान जमादार, श्री साताप्पा पाटील, गणपतराव लोकरे, विनायक मोरबाळे, तानाजी चांदेकर, विजय मेंढके, काही शिल्लक तिकडे ठेवताय की नाही, नंदकुमार दबडे, तानाजी शिंदे, अरुण डोले, सखाराम पाटील. शरद लाडांबरोबर जे प्रवेश करतायत त्यात पोपट संगपाळ पोपट संगपाळ, नितीन नवले, सुभाष तम्मा वडेर, पोपट फडतरे, संभाजी पाटील, महेंद्र करांडे, भगवत भगवंत उर्फ दिगंबर पाटील, नाही कराड उत्तरच्या. आता मनोज मनोज बाबांच्या मतदारसंघातले राजेंद्र ज्ञानू शेलार, राजन शंकर पाटील, सूरज गणपती करांडे, गणेश काशीनाथ थोरात, विवेक तुकाराम चव्हाण, असलम नसरुद्दीन शिकलगार, प्रल्हाद कृष्ण नलवडे, पांडुरंग रघुनाथ पाटील, सुनील आकाराम नलवडे, अनिल बाबूराव डुबल, शुभम अशोक चव्हाण, अमोल विठ्ठल जाधव, शेखर बाजीराव नलवडे, जयवंत शंकरराव नलवडे, शशिकांत भीमराव नलवडे, हेमंत बाळासाहेब पाटील, प्रदीप राजाराम पाटील, नित्यानंद वसंत नांगरे. ज्या वेगाने प्रवेश होत आहेत, ज्या संख्येने प्रवेश होत आहेत त्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणुकीत विरोधकांना उमेदवारच शोधावे लागतील, मग तिथून पुढे सुरुवात होईल. कारण खुर्च्या खुर्च्यांवर हॉल पुरत नाही म्हणून सगळे खाली बसलेले आहेत. रवीजींना मी विनंती करेन की लवकरात लवकर मोठं कार्यालय आपलं झालं पाहिजे, कारण हे एकेका प्रवेशाला जर इतके लोक आले, सकाळी काही प्रवेश झाले. मी आता डायरेक्ट रवीजींनाच विनंती करेन की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं आणि नंतर हा प्रवेशाचा कार्यक्रम संपला, आपापल्या घरी सुखरूप परत जा. जय हिंद, जय maharashtra.
सर्वांना त्यांना बोलले
यानंतर मी लाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
आजच्या प्रवेशाचं आजच्या प्रवेशांचं सर्व प्रवेश करणाऱ्यांच्या वतीने प्राथमिक शरद भाऊ बोलतील, कारण आपल्या अध्यक्षांना जायचं आहे. शरद भाऊ नंतर डायरेक्ट प्रदेशाध्यक्ष बोला.
आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रदेश भाजपा कार्यालयाच्या ठिकाणी माझ्या आणि माझ्या असंख्य सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वतीनं उपस्थित असलेले या भाजपा maharashtra राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय चंद्रकांत दादा, आमचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, आमदार सुधीर दादा, आमदार मनोज दादा घोरपडे, आमदार सत्यजित भाऊ, आमदार अमल महाडिक, माझे बंधुतुल्य सहकारी समीत दादा कदम, माझे आमदार पृथ्वीराज बाबा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम भाऊ, पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज भैया आणि उपस्थित सर्वच माझ्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माझे सहकारी आणि उपस्थित बांधवांनो, खरं म्हणतात दादा, मी आम्ही सगळीजण अतिशय उत्सुक होतो की कशा पद्धतीनं प्रवेश सोहळा होतोय आणि गेली दोन महिने आमच्या सगळ्या मतदारसंघात उत्सुकता लागून राहिली होती. पण याच्यापूर्वी आम्ही भाजपा म्हणजे थोडंसं आमच्यात अंतर होतं, पण त्याची सुरुवात आमच्या लोकसभेपासून झाली आणि माझे बंधुतुल्य मित्र समित दादांनी ज्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या बरोबर भेट घडवून दिली, त्यामुळे त्यांचं कार्य, त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं व्हिजन ह्याच्यावर आम्ही सगळेजण प्रभावित झालो आणि जो भाजपाने आमच्यामध्ये अंतर होतं ते कमी झालं आणि आम्हाला आणि युवकाला देखील आशा वाटू लागली की देवेंद्रजीसारखा दृष्टा नेता या भाजपाला लाभला आहे आणि त्यांच्या पाठीमागे देखील आपण कुठेतरी जावं आणि या युवकांना नवीन दिशा मिळावी. कारण समितीने सांगितलं की समितदादा ज्यावेळेला त्यांच्याबरोबर आले निश्चितपणाने ते परत बाजूला गेलेच नाहीत. एवढं द्रष्ट नेतृत्व आज महाराष्ट्राला लाभले. निश्चितपणानं आजचा युवक आणि आमच्या पलूस कडेगाव खानापूर तालुक्यातले सगळेच युवक आज भाजपाकडं आशेनं वाट बघतायत की कशा पद्धतीनं विकास व्हायचा पाहिजे. आणि आमचं सगळं क्रांतीचं घराणं आज जी डी बापू लाड यांच्या क्रांतीचा वारसा असलेलं घराणं आहे, त्यामुळे आम्हाला सेवेचा, समाजसेवेचा वारसा पहिल्यापासून आहे. पण देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांचा महापौरपासून चालू झालेला प्रवास आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च स्थानापर्यंत येऊन ठेपतो आणि त्यांची ही कारकीर्द आम्हाला प्रभावित करते. निश्चितपणानं आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादांची ज्यावेळी माझी भेट झाली आणि त्याला मला मार्गदर्शन केलं की संघटना कशी पाहिजे आणि तुमच्यासारख्या घराण्याचं आम्हाला कशा पद्धतीनं इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, त्यावेळेला आम्ही प्रभावित झालो. खरं म्हणतात पालकमंत्री कसा असावा आणि पायाला भिंगरी लावून अक्षरशः जिल्ह्यातून प्रत्येक कानाकोपऱ्यात कार्यकर्त्याच्या सुखदुःखात दादा सामील असतात आणि या कार्याकडे आम्ही सगळी मंडळी खरं म्हटलं तर आकर्षित झालो. आणि या उद्याच्या येणाऱ्या भविष्यात पदवीधर इलेक्शन असू देत, उद्याचा स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी भाजपाच्या नेतृत्वाखाली खांद्याला खांद्याला लावून लढू आणि निश्चितपणानं दोन्ही तालुक्यामध्ये भाजपचा झेंडा कसा फडकवत राहील हे एक दिलानं एकजुटीनं आम्ही असू देत, संग्रामभाऊ असू देत, पृथ्वीराज बाबा असू देत, ही सगळी मंडळींना आम्ही बरोबर काम करू असा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. खरं म्हटलं तर आम्ही दोन वर्ष दोन टर्म पदवीधरचं काम करतोय. निश्चितपणानं आम्हाला खाचा खा खाचा कोणा ते सगळं माहीत आहेत, पण चंद्रकांत दादांचा अनुभव मोठा आहे, त्यामुळे त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन करावं कशा पद्धतीनं तळागाळात पोहोचलं पाहिजे. आमची टीम भाजपाचं संघटन असं जर एकत्र जमून आलं तर निश्चितपणानं येणारं सीट पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वाखाली आल्यास खऱ्या अर्थानं त्याला भविष्याची गरज नाही. निश्चितपणानं उद्याचा येणारा भविष्यकाळ हा भाजपाचा असेल आणि त्यात आम्ही सगळी युवक मंडळी ही हिरिरीनं सहभागी असू असा एक आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भाजपाच्या या प्रवेशाबद्दल आणि मला या संघटनेत संधी दिल्याबद्दल मी रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, समीर दादा असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद शरद भाऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आदरणीय चंद्रकांत दादा, सर्व भारतीय जनता पार्टीचे नेतेगण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज शरद भाऊ आपला, त्याचबरोबर प्रवीणसिंह पाटीलजी आणि असंख्य अशा कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा, राहुल पाटीलजी असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, या सर्वांचा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झाला आहे हे मी आपणा सर्वांच्या उपस्थितीत घोषित करतो. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये ज्या ताकदीने महाराष्ट्राला गती देण्याचं काम हे केंद्रातलं एन डी एचं सरकार आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार करताय हे आपण सर्वजण पाहता. आणि नवीन म्हणजे काय तर आदरणीय पंतप्रधानांनी जी देशाला दिलेलं उपहार ज्याला म्हणतो जी एस टी आणि जी एस टीमध्ये ज्या ताकदीने सामान्य जनतेला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक वस्तूंवरती जी एस टीमध्ये ज्या ताकदीने कपात केली हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. त्यावेळेला फक्त देशच नाही तर जग आणि जगाचा बघण्याचा देशाकडचा असणारा दृष्टिकोन, भारताकडे असणारा दृष्टिकोन हा बदलताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. त्यामुळे हा देश जो आहे हा देश एक वेगळ्या दिशेने जाताना दिसतोय. एक ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने प्रत्येक क्षेत्रामध्ये पाऊल टाकताना जेव्हा दिसतोय तेव्हा पुढच्या पिढीला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टीचं एक विशेष आकर्षण आहे. आणि मला खात्री आहे की आज आपण सर्वांनी जो प्रवेश केला आहे, जो स्वप्न तुम्ही आम्ही सर्वजण पाहता, maharashtra प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल असला पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजेच सर्व बारा बलुतेदार यांना सगळ्यांना सुजलाम सुफलाम जीवन येणाऱ्या काळामध्ये हे तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं स्वप्न जर साकार करायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये शतप्रतिशतच्या दिशेने जाणं, सशक्त भारत जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुमचं उचललेलं शरद भाऊ असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी की ज्यांनी आज पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून पूर्ण आपल्याला आश्वासित करतो, ज्या विश्वासाने तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्ही सर्वजण तुमच्या विश्वासाला पात्र ठरू एवढंच आपणा सर्वांना सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
खूप खूप धन्यवाद भाऊ. सर्वांचा पक्षप्रवेश झालेला आहे. आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. खा सगळ्यांनी शांततेत सभागृहामध्ये सोडायचं आहे. आपण अतिशय सहकार्य केलेलं आहे.